गुप्त नवरात्रे म्हणजे काय, गुप्त नवरात्र साधना, नियम, देवी स्वरूपे आणि संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण चॅनलवर जो कोणी नवीन असतील चॅनल लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय माता दी. नमस्कार भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत गुप्त नवरात्र म्हणजे काय, ही नवरात्रे का गुप्त असतात, कोणासाठी असतात, कशा प्रकारे साधना करायची आणि या नवरात्रात कोणकोणती देवी स्वरूपे पूजली जातात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण साधा भक्त सुद्धा या नवरात्रात माता राणीची कृपा प्राप्त करू शकतो. तर चला सुरू करूया. सर्वात आधी जाणून घेऊया नवरात्र म्हणजे काय. वर्षातून 4 नवरात्र येतात. त्यात चैत्र नवरात्र, अश्विन नवरात्र, माघ गुप्त नवरात्र आणि आषाढ गुप्त नवरात्र अशा या 4 नवरात्री वर्षातून येत असतात. यापैकी माघ आणि आषाढ ही नवरात्रे गुप्त नवरात्रे म्हणून ओळखली जातात आणि यामध्ये साधना जी आहे गुप्तपणे केली जाते, बाहेर प्रदर्शित नसते करत. जसे बाकी नवरात्रात म्हणजे चैत्र नवरात्रात आणि अश्विन नवरात्रात आपण घट स्थापित करत असतो किंवा मोठी पूजा विधी ती सगळी यामध्ये होत नाही. अंतर्मनाने आणि श्रद्धेने साधना केली जाते या गुप्त नवरात्रामध्ये. गुप्त नवरात्रे कोणासाठी असतात तर चला ते जाणूया. गुप्त नवरात्र ही साधकांसाठी असतात. साधक म्हणजे कोण? जे वर्षानुवर्षे सिद्ध मंत्रसिद्ध साधनासाठी म्हणजे प्रयत्न करतात किंवा ते ऑलरेडी त्यामध्ये एंटर होऊन आहेत, म्हणजेच जे साधक सुरुवातीपासूनच करून राहिलेले आहेत आणि आता पुन्हा त्यांना नवीन काहीतरी प्रयोग जागृत करायचा आहे, त्यांची शक्ती जागृत करायची आहे, असे साधक सुद्धा म्हणजे जुनी साधक सुद्धा करतात आणि नवीन साधक सुद्धा ही गुप्त नवरात्रे करतात. नंतर साधारण भक्त म्हणजे आपल्यासारखी साधारण मनुष्य, साधारण भक्त सुद्धा ही गुप्त नवरात्रे करतात. मंत्र जप करणारे सुद्धा ही नवरात्रे करतात. ध्यान करणारे सुद्धा ही नवरात्रे करतात. गृहस्थ आणि साध्या नियमांनी सुद्धा ही नवरात्रे केली जातात. ही नवरात्रे फक्त तांत्रिक लोकांसाठीच नाही तर सामान्य भक्त सुद्धा ही पूजा करू शकतात आणि साधी लोक सुद्धा माताराणीची कृपा मिळवू शकतो. म्हणजेच ही पूजा सर्व प्रकारचे लोक करू शकतात. गुप्त नवरात्र पूजल्या जाणाऱ्या देवी कोणत्या, तर चला ते जाणून घेऊया. या नवरात्रात प्रामुख्याने 10 महाविद्या पूजल्या जातात. माता काली, माता तारा, माता षोडशी, माता भुवनेश्वरी, माता त्रिपुर भैरवी, माता छिन्नमस्ता, माता धुमावती, माता बगलामुखी, माता मातंगी आणि माता कमला. षोडशी माता म्हणजेच त्रिपुर सुंदरी माता सुद्धा होते, हे लक्षात असू द्या. परंतु सामान्य भक्तांनी दुर्गा माता, ग्रामदेवता, कुलदेवता याचीच पूजा करावी, कारण या ज्या देव्या आहे, मी ज्यांची दसमहाविद्यांचे नाव सांगितले, सामान्य तर म्हणजे सांगायचं तर प्रामुख्याने या देव्या उग्र रूपात असतात किंवा ह्या खूप सिद्ध मंत्रसिद्धासाठी किंवा मोठे जे मंत्र तुम्हाला ऍक्टिव्ह करायचे, सिद्ध करायचे, तुमची अंदरची ऊर्जा ऍक्टिव्ह करायची, त्याच्यासाठी तर खास तर यांच्या पूजा केल्या जातात आणि या सर्व पूजा अर्ध्या रात्री केल्या जातात. त्यासाठी तुम्ही साधारण दुर्गा माता, ग्रामदेवता, कुलदेवतेचीच पूजा करा असे सामान्य लोकांसाठी सांगितले जाते. आणि हो, सौम्य रूपात जर कराल तुम्ही तर माता कमला माताची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता किंवा बगलामुखी माताची सुद्धा साधारणतः तुम्ही पूजा करू शकता, ते तुमच्या आवडीवर आहे. गुप्त नवरात्र साधी पूजा आणि पद्धत, चला ते बघूया. सकाळची साधना महत्वाची. ब्रह्ममुहूर्तावर उठा, पहाटे स्नान करा, स्वच्छ वस्त्र घाला, देवी समोर दिवा लावा, अगरबत्ती, फूल, धूप, जे काही तुमच्या घरी पूजेचे सामान आहे त्यांनी माता राणीची पूजा करा. नंतर जप, कोणताही एक मंत्र निवडा, जसे की ओम दुम दुर्गाय नमः, ओम कालिकाय नमः किंवा ओम नमः शिवाय. आणि हे लक्षात असू द्या, ओम नमः शिवाय हा मंत्र जो आहे मनशुद्धीसाठी असतो, तर तो सुरुवातीला घेतला तरी चालेल. आणि देवीचा म्हणजे गुप्त नवरात्री देवीची असल्या कारणाने 108 वेळा तुम्ही मंत्र जप ओम दुम दुर्गाय नमः किंवा ओम नमो महालक्ष्मी नमः असा करू शकता किंवा तुमच्या कुलदेवतेची सुद्धा मंत्र जप करू शकता. मग यात गुप्त नवरात्र नियम काय? तर शक्य असल्यास सात्विक आहार अवश्य आहे, मद्य मांस टाळावे, खोटे बोलणे टाळावे, ब्रह्मचर्य पाळावे. जमत असेल तेवढे ब्रह्मचर्य पाळल्यास चांगले तुम्हाला अनुभव आणि चांगल्याच गोष्टी तुमच्यासोबत होतील. आणि हो, जोपर्यंत नवरात्र हे खतम होत नाही तोपर्यंत ब्रह्मचर्याचे पालन अवश्य करा. त्यानंतर तुम्ही काही दिवस पाळले, जमेल तसे तुम्ही ब्रह्मचर्याचे पालन करावे. चुकीची तांत्रिक साधना करू नये. या साधनेमुळे तुमचे मंगलच्या जागी अमंगल होईल, त्यासाठी तुम्ही चुकीच्या मार्गावर जाऊ नका. गुरुशिवाय कुठलाही प्रयोग करू नका. आणि हो, गुरु असा निवडा जेणेकरून तो इमानदारीचा असो. आणि देवाला जर तुम्ही गुरु बनवले, म्हणजे ज्या देवाची तुम्ही सेवा करता त्याला जर तुम्ही गुरु बनवले तर अतिउत्तम, कारण ते मार्गदर्शन सुद्धा चांगले करणार तुम्हाला कुठल्या तरी माध्यमातून. गुप्त नवरात्रात मिळणारे लाभ: मानसिक शांती, हो, गुप्त नवरात्रात मिळणारे जे लाभ आहे त्यात आहे मानसिक शांती, भीती कमी होते, नकारात्मक शक्ती दूर होतात, कुलदेवतेची कृपा होते आणि जीवनातील अडचणी कमी होतात. हळूहळू नवीन रास्ता आपल्यासाठी उघडतोय. मित्रांनो, गुप्त नवरात्र म्हणजे दाखवण्याची नाही, अनुभवण्याची साधना आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा जय माता दी असेल या कमेंटमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माता राणी आपल्यावर कृपा करो. जय दुर्गा माता.